Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना बी एम एस व बी एच एम एसमध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा होती, परंतु ते विद्यार्थी नीट अनक्वालिफाय होते, अशा विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. नीट यू जी दोन हजार पंचवीसचा जो काही क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तो कमी करण्यात आलेला आहे. जर आपण पूर्वीचा क्वालिफाईंग क्रायटेरिया पाहिला तर जेही विद्यार्थी ओपनमध्ये येत होते अशा विद्यार्थ्यांना one forty three plus mark require होते. तसेच जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात S C, S T, V J N T, O B C या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचा जो क्रायटेरिया होता तो एकशे तेरा प्लस मार्कांचा होता. परंतु आता हा क्रायटेरिया दहा पर्सेंटने खाली आणण्यात आलेला आहे व ज्या विद्यार्थ्यांना आता ओपन कॅटेगरीमध्ये एकशे तेरा प्लस मार्क आहेत असे सर्व ओपन कॅटेगरीतील विद्यार्थी B M S, B H M एसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी पात्र आहेत. हे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राबाहेर जे काही राज्य आहेत त्यामध्ये बी एम एस व बी एच एम एससाठी अप्लाय करू शकतात. त्यासोबतच S C, S T, O B C, V J N T या कॅटेगरीचा जर विचार केला तर या कॅटेगरीचा जो क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तो एटी थ्री मार्कपर्यंत आणण्यात आलेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांना एटी थ्रीपेक्षा जास्त मार्क असतील असे सर्व विद्यार्थी बी एम एस व बी एच एम एस या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी पात्र आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांचा क्वालिफाईंग क्रायटेरिया पाच ते दहा मार्काने कमी होता अशा सर्व विद्यार्थ्यांना ही आनंदाची बातमी आलेली आहे. अकरा नोव्हेंबरपासून उत्तर प्रदेश राज्यामध्ये जे काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहेत बी एम एसचे ते सुरू होत आहेत. त्या ठिकाणी हे विद्यार्थी अप्लाय करून फक्त वार्षिक फीसमध्ये बी एम एस व बी एच एम एसच्या कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकतात. या अनुषंगाने अधिक माहितीसाठी तसेच ज्याही विद्यार्थ्यांना बी एम एस व बी एच एम एस करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या, कारण प्रवेश प्रक्रिया आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे.
जर तुम्ही नव्यानं क्वालिफाय झालेले असाल व तुम्हाला बी एम एस किंवा बी एच एम एसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा असेल तर तुमचं स्वप्न साकार करण्यामध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू. या संदर्भात अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे काही कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिलेले आहेत त्यावर संपर्क करून अधिक माहिती घेऊ शकता. अन्यथा या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड टाकून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा, त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.